हरे कृष्णा, मी rishank. मी तुम्हाला आज धेनुकासूरची स्टोरी सांगणार आहे. जेव्हा कृष्ण 6 वर्षाचे झालते तेव्हा कृष्ण जाऊन यशोदा मातेला बोलले की आतापर्यंत तुम्ही मला वासरं चारायला द्यायचं, आता मी मोठा झालोय म्हणून मला गाय चारायला द्या. यशोदा माते बोलली ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. असं बोलल्यानंतर मग ते एक रात्री ते कृष्णासाठी यशोदा मातेने चप्पल आणली. तर चप्पल आणल्यावर ही चप्पल तुझ्यासाठी मी नवीन आणली आहे, तू ही घालून उद्या जा. मग असं म्हणल्यावर कृष्ण बोलले, गाईला का नाही, गाईला नाही तर मला पण नाही, मी चप्पल अजिबात नाही घालणार. मग यशोदा माते बोलले ठीक आहे घालू. मग हे बात ही बोलणं सगळ्या 9 लाख गायांना कळलं यशोदा मात्यांच्या आणि ते गोप्यांच्या. तर त्यांनी असं धडधड पाय आपटून आपले पूर्ण जमीन मऊ मऊ केली. मग कृष्ण सकाळी उठले आणि मग गाई घेऊन गेले चारायला. मग गेल्यावर ही बात झाडांना कळली. मग झाड बोलले, अरे आपल्या घरी तर कृष्ण येणार आहेत, म्हणून ते हलायला लागले, असे डुलायला लागले. मग डुलायला लागल्यावर मग कृष्ण बोलले बलरामला की हे सगळे तुझं एवढं गुणगान करायलेत, हे मागच्या जन्मात साधू महाराज होते. आणि मग सगळे खेळायला लागले. मग परत एक झोप काढू म्हणले. कृष्णाने बासुरी घेतली आणि असं वाजवलं आणि मग वाजवल्यावर ऐकत ऐकत सगळे झोपले. आणि मग नंतर परत उठले, परत खेळायला लागले, परत एक झोप काढू म्हणले. कृष्ण उठले, एका झाडाखाली झाडाला टेका देऊन झोपले. जेव्हा हे सगळं बलराम वगैरे झोपले होते ना, तेव्हा कृष्णाने बलरामचे पाय चोपले आले. आता मग हे मित्र चोपायला लागले कृष्णाचे पाय. मग सगळे मग ते उठले आणि मग सगळे बोलले कृष्ण आणि बलरामला की आम्ही एका झाडाचे फळं लई पिकलेत, ते त्याचा आम्ही वास फक्त वासच घेऊन जगलोय आतापर्यंत. तुम्ही करू शकता, तुम्ही करू शकता, तुमच्याकडे लई शक्ती आहे. मग बलराम आणि कृष्ण बोलले ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मग ते असं म्हणल्यावर गेले तिकडं. मग बलरामला काहीच भीती नव्हती, कारण की त्यांना माहीत होतं आपल्यासोबत कृष्ण आहेत, म्हणून ते झाड हलवायला लागले. मग ते हलवायला लागलं, त्याचे फळं पडले आणि खाल्ले. मग तिथं dhenukasur आला आणि मग dhenukasur बोलला की तुम्हाला माहीत आहे का हे कंसाचे हे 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 कंसाचे फळं आहेत म्हणून, आता जिथून आलाय तिथूनच वापस जावा. मग धेनुकासूरने बलरामला एक जोरात लात घातली आणि परत एक दुसरी लात घातली. मग बलरामनी धेनुकासूरचा पाय पकडला मागचा, गोल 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 घुमून त्याला झाडावर फेकला. आणि मग दुसरे ते धेनुकासूरचे मित्र आले. मग कृष्णाने आणि बलरामनी त्यांचा मागचा पाय धरून सगळ्यांना झाडावरती टाकलं. आणि मग ते गाढव कसे दिसत होते सांगू का तुम्हाला? ते डॉंकी आभाळासारखे दिसत होते आणि जे फळं झाडावरून पडत होते ते पावसासारखे दिसत होते. आता इथं पाऊस आलाय. आणि मग त्यानंतर ते फळं घेऊन घरी गेले आणि मग थोडे खाल्ले. मग कृष्णाचं आणि बलरामचं सगळे गुणगान करायला लागले. अशी ही धेनुकासूरची आणि बलरामची स्टोरी संपली. हरे कृष्णा.